Panvel Navi मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी panvel fastला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
याच्यामध्ये काय त्यांचं ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे काय, बिझनेस करायला इझी जावं म्हणून हे कामगार कायद्यांचा अडथळाच दूर करायचा. कुठली कंपनी बंद करायची असेल, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युटी या सगळ्या गोष्टी काय द्यायची गरज नाही कामगारांना. कामगार आणि मालक याच्यामध्ये ते ठरवतील, आमचा पण मान्य असेल तर नोकरी कर, अन्यथा आम्हाला तुमची गरज नाही, दुसरे कामगार आम्ही भरू. म्हणजे कामगार कायदे जे आहेत हे संपूर्ण रद्दबादल करायचे, हा त्यांचा एक उद्देश आहे. विरोध करतात. आतापर्यंत 2 सप्टेंबर 15ला संप झाला, 16ला संप झाला, मोठे मोठे संप झाले, काँग्रेसच्या काळात पण झाले आणि आता बीजेपीच्या 4.5 वर्षामध्ये पण संप झाले. आणि आता असं म्हटलं, आम्ही म्हणतो की सरकार जर धोरणं बदलत नसते सरकारला बदलावं लागेल. जसं काँग्रेसला लोकांनी बदललं, तद्वत या सरकारला सुद्धा आता बदलण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे, असं कामगार संघटनांचं आमचं मत आहे. या आउटसोर्सिंग आणि कंत्राटी प्रथेच्या पेक्षा पुढचं पाऊल ते टाकणार आहेत, कुठलं फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कामगाराला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आम्हाला जो योग्य वाटेल त्या पिरियड करता आम्ही ठेवू, नंतर त्याला आम्ही काढून टाकू. पिरियड तेवढा आहे, 1 वर्ष करून 1 वर्ष. म्हणजे अशा प्रकारे फिक्स टर्म नोकरी त्यांना देण्याचं आहे. अतिशय गुलामगिरीची प्रथा आहे. नंतर कुठे जायचं, कुठे जाईल कामगारांनी. हे परमनंट का नोकऱ्या तर संपल्याच, कॉन्ट्रॅक्ट लेबर पण लोक ते कंटिन्यू करावे लागतात कॉन्ट्रॅक्टर बदलला तरी. त्यापेक्षा गव्हर्नमेंटने GR काढलाय की फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट ही एक रद्द करा तो GR, अशी आमची मागणी आहे. त्यानंतर नोकर भरती संपूर्ण बंदी आहे. सगळ्या क्षेत्रात परमनंट कामगारांची नोकर भरती बंद आहे. एकीकडे आश्वासन दिलं होतं 2 कोटी वर्षाला नोकऱ्या देऊ, म्हणजे आता पण त्यांच्या हिशेबाप्रमाणे 9 कोटी नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या, 4.5 वर्ष होऊन गेली सरकारला. पण नोकऱ्या वाढायच्या झाल्या बाजूला, उलट नोकऱ्या कमी झाल्या. याचं उत्तम उदाहरण आपला उरण तालुका. 5 मोठी गोडाऊन्स बंद झालेली आहेत, त्यातून किमान 5,000 रोजगार स्वरोजगार नष्ट झालेला आहे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी जे काय कामगार विरोधी धोरणं राबवलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज लाखो कामगारांचा रोजगार बंद झालेला आहे. जे काय रोजगार मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले पाहिजेत रोजगार निर्मितीसाठी ते केलेले नाही. आज जो रोजगार आहे तो कमी होत चाललेला आहे आणि मिनिमम वेजेस ऍक्ट खालचा जो पगारवाढीचा नरेंद्र मोदी यांनी सरकारने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये जो दिलेला होता 25,000चा आकडा, तो 25,000 राहिला बाजूलाच, पण जो काय 10-12 हजाराच्या आसपास आहे तिथे सुद्धा तेवढा मिनिमम वेजेस ऍक्ट दिला जात नाही आणि त्याच्यावर हे सरकार कोणत्या प्रकारची कारवाई करत नाही. त्याच्यामुळे जो कामगारांच्या मनामध्ये, देशभरातल्या कामगारांच्या मनामध्ये या सरकारच्या विरुद्ध जो असंतोष आहे तो असंतोषाला वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातनं देशातल्या प्रमुख 10 कामगार संघटनांच्या नेतृत्वाखाली बाकीच्या सर्व राज्य पातळीवरच्या, जिल्हा पातळीवरच्या सगळ्या कामगार संघटना त्यांना सहभागी होऊन आज ह्या संपाचा निर्णय घेतलेला आहे आणि संप हा 100% यशस्वी होईल असा मला विश्वास वाटतो.
हा देश पातळीवरचा संप आहे. 8 ते 9 तारखेला किमान 10 फेडरेशनच्या आम्ही 20 कोटी कामगारांचा दावा करतोय, कारण या 4 वर्षामध्ये सर्वात जास्त नुकसान कामगारांचं झालं आहे. ज्या जे निर्णय घेतले गेले, डिमॉनिटायझेशनचा असेल, GSTचा असेल, त्याच्यामध्ये बरेचसे कारखाने बंद पडले आणि जो खऱ्या अर्थानं UPA सरकारमध्ये अतिशय वेगानं जी प्रगती देशाची चालली होती त्या खील घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि म्हणून बेरोजगारी वाढली, कामगार रस्त्यावर आला आणि आता जी सर्व कामगार विरोधी धोरणं आहेत त्याच्यामुळं देशभरामध्ये कामगारामध्ये संतापाची लाट आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये डिफेन्सपासून रेल्वेपासून सगळीकडे त्यांनी प्रायव्हेटायझेशन आणलेलं आहे, खाजगीकरण आणलं आहे, त्याला लोकांचा विरोध आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर हा संप होणार.
प्रमुख मागण्या काय आहेत सर तुमच्या ह्याच्यात?
सर,
प्रमुख मागणी हेच, किमान वेतन मिळालं पाहिजे. आता नवीन जे कायदे त्यांनी आणलेले आहेत जे की कामगार विरोधी आहेत ते सगळे त्यांनी थांबवलं पाहिजे असं म्हणणं आहे.
उरण, नवी मुंबई आणि एकंदरच रायगड जिल्ह्यामध्ये काय सांगाल, कशा प्रकारे स्वरूप आपल्याला पाहायला मिळेल, किती तीव्रतेने?
सर्वात जास्त ॲग्रेसिव्ह इथला शेतकरी आहे आणि तोच कामगार आहे, त्याच्यामुळे सर्वात जास्त नेहमी आपण परिणाम पाहत आहे. ज्या ज्यावेळेला 12.5% लढा असेल, 3 दिवस ही सगळी बंदरं आणि सर्व CFS बंद पडले होते, तर इथं सर्वात जास्त यशस्वी संप होईल असा आमचा दावा आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान आहे का 8-9 तारखेला बाहेर पडू नका, हे सगळे ट्रान्सपोर्ट सगळ्या व्यवस्था बंद होणार आहेत आणि म्हणून सर्वांनी त्याच्यामध्ये दखल घ्यायची आहे का हे मोदी सरकार हटावसाठी हा सर्व कामगारांचा नारा आहे आणि म्हणून अतिशय उद्वेगानं आणि संतापानं लोक रस्त्यावर येणार आहेत, तर थोडीशी दखल घ्या की सर्व बंद पडणार आहोत. नागरिकांनी जरा सुरक्षा कारणास्तव बाहेर पडू नका अशी आमची विनंती आहे.